छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मावळच्या भूमीत यंदाची विधानसभा निवडणूक चांगलीच रंगणार असल्याचं चित्र आहे. महायुतीतून इथं इच्छुकांची रीघ लागली आहे. मावळ मतदारसंघावर अजितदादा गट आणि भाजप दोघेही दावा करतायत. या व्हिडिओत आपण बघणार आहोत की यातला कोणाचा गेम होणार आणि कोण किंग ठरणार. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. Maval मतदारसंघ मूळतः भाजपचा बालेकिल्ला आहे. 1995 साली भाजपच्या रूपलेखा ढोरे यांनी शरद पवारांचे जवळचे मानले जाणारे मदनलाल बाफणा यांना पराभूत करत इथं भाजपची बीज रोवली. नंतरच्या काळात दिगंबर भेगडे, बाळा भेगडे यांनी ती वाढवली. 2019 पर्यंत इथं बाळा भेगडे आमदार होते. मात्र पक्षातल्या नेत्यांच्या महत्वाकांक्षामुळे भाजपचा हा बालेकिल्ला फुटला. 2019च्या विधानसभेत भाजपच्या सुनील शेळकेंनी बंडखोरी करत राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढली आणि जिंकली सुद्धा. पुढे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शेळके अजितदादांसोबत महायुतीत गेले. गेल्या 5 वर्षात शेळके यांनी अजित पवारांच्या जवळचे सहकारी म्हणून काम केलंय. अजितदादांनी जेव्हा पहिल्यांदा बंड केलं होतं तेव्हा देखील सुनील शेळके त्यांच्या सोबत होते. नंतरच्या काळात अजितदादांनी निधीच्या माध्यमातून शेळकेंना भरपूर मदत केली आहे. मतदारसंघातले विकास कामं मार्गी लावली आहे. त्यामुळे मावळातल्या लोकांसाठी शेळके हे विकास करणारे आमदार झालेत. शिवाय त्यांची मतदारसंघात भरपूर क्रेज आहे. तरुणांसाठी ते गळ्यातलं ताईत झालेत. त्यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित करण्यासाठी अजितदादा जोर लावतील. मात्र भाजप देखील आपला बालेकिल्ला पुन्हा आपल्याकडे यावा याच प्रयत्नात आहे. भाजपचे कार्यकर्ते देखील सोशल मीडियावर लक्ष विधानसभा असा प्रचार करताना दिसतात. यात रवींद्र भेगडे यांचे कार्यकर्ते प्रामुख्याने दिसतात. रवींद्र भेगडे हे मावळ मतदारसंघात भाजपकडून निवडणूक प्रमुख म्हणून काम पाहतात. त्यामुळे त्यांचं मतदारसंघात चांगलं वर्चस्व आहे. शिवाय माजी आमदार बाळा भेगडे देखील पुन्हा आमदार होण्याची इच्छा बाळगून आहेत. त्या व्यतिरिक्त नितीन मराठे, सुरेखा जाधव हे नेते देखील इच्छुक आहेत. आता या सर्वात sharad pawar फॅक्टर देखील महत्त्वाचा ठरतो. गेल्या काही महिन्यापूर्वी पवारांनी सुनील शेळकेंना दम दिला होता. आमच्या लोकांना त्रास दिला तर मला sharad pawar म्हणतात हे लक्षात घे, मी त्या रस्त्याने जात नाही, मात्र कोणी त्या मार्गाने जाण्याची परिस्थिती निर्माण केली तर त्याला सोडत नाही, असं sharad pawar म्हणाले होते. अशात पवारांनी शेळकेंवर असणारी नाराजी उघड होती आणि पवार ज्यांच्यावर नाराज असतात त्यांचा गेम होतो हे महाराष्ट्रानं पाहिलंय. शिवाय शरद पवारांचा या भागात प्रभाव आहे, त्यांना मानणारा इथला मोठा वर्ग आहे जो सुनील शेळके यांच्या अजित पवारांसोबत जाण्याने नाराज झालाय आणि ही बाब शेळकेंसाठी चिंता करणारी आहे. सध्या पवारांकडे इथं कोणताही मोठा चेहरा नसल्यामुळं ते गेल्या विधानसभेसारखं भाजपमधील इच्छुकांना गळाला लावू शकतात. यात प्रामुख्यानं बाळा भेगडे यांचं नाव समोर येतंय. ही बाब जर घडली तर पवारांचा प्रभाव हा भेगडे यांची ताकद ही सुनील शेळकेंना शह आणि मात देऊ शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.